ऑप्शन फॉर्म भरत असताना जर मला माझ्या मुलाचा ऑप्शन फॉर्म भरायचा असेल तर सर्वात आधी मी ज्या सरकारी कॉलेजेस आहेत त्यांना प्रिफरन्स देईल. सरकारी कॉलेज संपल्यानंतर मी ज्या ग्रँटेड म्हणजे एडेड कॉलेज आहेत त्या कॉलेजला प्रिफरन्स देईल आणि त्यानंतर मी ज्या प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यांना प्रिफरन्स देईल. ह्याचं कारण असं की सरकारी कॉलेजेसची फीज ही सर्वात कमी असते. त्यानंतर ग्रँटेड कॉलेजची फीज ही सरकारी कॉलेजपेक्षा थोडीशी जास्त असते आणि त्यानंतर ज्या प्रायव्हेट कॉलेजेस असतात त्यांची जी फीस आहे ती या दोघं कॉलेजपेक्षा नक्कीच जास्त असू शकते. हा माझा विचार झाला. परंतु काही पालक असे असतात की त्यांची पैसे भरण्याची ऐपत असते. एखादं जे खाजगी कॉलेज आहे, प्रायव्हेट कॉलेज आहे, खूप रेप्युटेड आहे, त्या कॉलेजची फीज जर का तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही असे कॉलेजेस पण एक नंबरला टाकू शकता, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. आता सिक्वेन्स लावत असताना लक्षात ठेवा सर्व पालकांनी की एक नंबरचा ऑप्शन तुम्ही खूप काळजीपूर्वक भरायचा आहे, कारण एक नंबरचा ऑप्शन जर तुम्हाला मिळाला तर तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचंच आहे आणि तुम्ही जर का ते फ्रीज करून, म्हणजे ते ऑटो फ्रीज झालेलं असतं, ते जर का तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेमधनं बाहेर पडता. त्यामुळे एक नंबरचा ऑप्शन तुम्ही व्यवस्थित भरायचा आहे. त्याच्यानंतर खाली दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अप टू तीनशे तुम्ही ऑप्शन्स भरू शकतात आणि पहिल्याच कॅप राऊंडमध्ये तुम्ही जास्तीत जास्त ऑप्शन जर टाकलात तर तुम्हाला चान्सेस असं असतात की तुम्हाला काही ना काहीतरी नक्कीच मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना सत्तर किंवा सत्तर टक्क्यापेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांनी खूप जास्त ऑप्शन्स लावायला पाहिजे. सिक्वेन्स मी माझ्या आवडीचा तुम्हाला सांगितलं आहे की सरकारी कॉलेजेस, नंतर एडेड कॉलेजेस आणि नंतर खाली प्रायव्हेट कॉलेजेस. आता मग तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये कोणते सरकारी कॉलेजेस आहेत हे तुम्हाला बाय डिफॉल्ट सिस्टम दाखवते. ज्यावेळेस तुम्ही वरती फॉर्म भरत असताना सरकारी कॉलेजची निवड करतात त्याच वेळेस तुमच्या जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व सरकारी कॉलेजेसची लिस्ट खाली येत असते, त्याच्यामुळे कोणाला विचारण्याची गरज नाही. आणि या व्यतिरिक्तही जर का तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ऑप्शन फॉर्म भरायचे तर ते सर्व प्रॉब्लेम्स तुम्ही या यूट्यूब व्हिडिओच्या खाली तुम्ही टाका. तुमच्या सर्वांचे प्रॉब्लेम्सचा एक एकत्रित व्हिडिओ बनवून मी नक्कीच तुम्हाला त्या सर्वांचे उत्तर देईल. त्याच्यामुळे माझ्या व्हॉट्सॲप अकाउंटला जरी तुम्ही समजा पर्सनली मला मेसेज करून तुमचा प्रश्न टाकलात तरी पण चालेल. आज संध्याकाळी साडेपाच नंतर जेवढेही प्रश्न मला तुमचे येतील त्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांचा एक व्हिडिओ मी छानपैकी बनवेल आणि तुमच्या आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकणार, जेणेकरून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असतील. शेवटी एकोणतीस जुलै ही शेवटची तारीख आहे कॅप राऊंड वनसाठी ऑप्शन फॉर्म भरायला.
जर का तुम्ही भरला नाही तर तुम्ही या प्रोसेसमधनं म्हणजे कॅप राऊंड वनमधनं बाद व्हाल. कॅप राऊंड टू आणि थ्री तुमच्यासाठी असेल, परंतु कॅप राऊंड वनमध्ये चांगल्या कॉलेजेसच्या सर्व सीट ह्या अलॉट होऊन जात असतात. त्यामुळे आपण कॅप राऊंड वनचा फॉर्म व्यवस्थित भरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सर्वांनी तुमचे प्रॉब्लेम्स या व्हिडिओच्या खाली टाका किंवा माझ्या व्हॉट्सॲपला तुम्ही तो पर्सनली टाका, ग्रुपमध्ये टाकू नका, कारण खूप सारे त्याच्यामध्ये मेसेजेस तयार होत आहेत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी साडेपाच नंतर नक्कीच देणार. साडेपाचपर्यंत तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची मी वाट बघत आहे. Good luck.